गहिवरलात जयवंताशी आणि ते जे काही दुःख होतं, त्याचं जे काही दुःख होतं त्या दुःखाशी तुम्ही एकरूप झालात. तसं दौलू तात्याच्या बाबतीमध्ये पण झालं, त्याच्याशी पण आणि एकूणच ती सगळी जी काही पात्र आहेत त्या पात्राशी तुम्ही एकरूप झालात. आता शिवाजी पेठेतून आपले एक गुरुबंधू एक बंधू बोलले आणि त्यांनी सांगितलं की कृष्णात खोत किंवा आप्पासाहेब खोत पन्हाळ्याच्या शेजारचे, राजन गवस, ही जी कोल्हापूरची मंडळी आहेत ती कोल्हापूरच्या मंडळी ज्या पद्धतीनं कोल्हापूरचा बाज आणि कोल्हापूरचे शब्द घेऊन आता वसुधा त्यांनी सांगितलं की किवंडी, हम्म किवंडी हा शब्द किंवा असे अनेक प्रकारचे शब्द, हे असे अनेक अनेक प्रकारचे शब्द घेऊन शरयूताई तुम्ही साहित्याच्या प्रांतामध्ये आणि कथे कथेच्या प्रांतामध्ये फार चांगल्या प्रकारचा विहार करताय. तुमचं पुस्तक वाचत असताना, दावा हा कथासंग्रह वाचत असताना आणि गेले दोन दिवस तुमच्या प्रत्यक्ष कथा ऐकत असताना म्हणजे तुमच्या कथाकथनाच्या अभिवाचनाचे सुद्धा प्रयोग अप्रतिम होतील. हम्म कथाकथनाचे पण होतीलच, पण तुमच्या आजूबाजू आजूबाजूच्या शाळांमध्ये एका दुसरी एका दुसरी कथा जर तुम्ही वाचली तर मुलं शालेय जीवनामध्ये साहित्यावर प्रेम करायला लागतील असं मला स्वतःला वाटतं. माझा आत्ताचा मुद्दा असा होता की या बाकीच्या कोल्हापूरच्या लेखकांच्या सोबत मी तुमचं नातं कागलच्या आनंद यादव यांच्यासोबत जोडतो. डॉक्टर आनंद यादव आनंद यादव हा आनंद यादव जे लेखन करतात ते लेखन करत असताना कथेचा आशय किंवा त्यांच्या लेखनाचा आशय ते ग्रामीण ढंगात, ग्रामीण भाषेत, ग्रामीण बाजात सादर करतात आणि त्याच्याशिवाय त्या कथेमध्ये किंवा त्या साहित्य प्रकारामध्ये जे निवेदन येतं ते निवेदन सुद्धा ते ग्रामीण भागामध्ये करतात. मला शरयूताईंचं हे वैशिष्ट्य आज दुर्दैवानं आनंद यादव हयात नाहीत. जर हा आनंद यादव असते, माझे ते गुरु आहेत, मी खूप लहानपणापासून इयत्ता सातवीपासून त्यांच्यावर प्रेम करतोय, त्यांच्या लेखनावर प्रेम करतोय. पाटी आणि पोळी अशा प्रकारचं काहीतरी आमच्या आजोळात मी त्यांचं ते लेखन वाचलं होतं, ललित लेखन वाचलं होतं, त्यामुळे मी त्यांच्या प्रेमात पडलो होतो. तर जर आज आनंद यादव असते तर शरयूताईंची आणि आनंद यादवांची भेट घालून दिली असती आणि आनंद यादवांना खूप आनंद झाला असता की माझ्या शैलीनुसार कुणीतरी लेखन करता आहे. त्यामुळं मी तुमचं नातं डॉक्टर आनंद यादव यांच्या या लेखकासोबत जोडतोय. तुम्ही त्यांचं झुंबी नावाचं आत्मकथन बघितलं तर त्याच्यात तुम्हाला त्याचं प्रत्यंतर यायला लागेल. मातीखालची माती, उकडलेली झाडं, भूमिकन्या किंवा यासारखे अनेक कथासंग्रह आहेत. त्या कथासंग्रहांमध्ये सुद्धा मी आता जे मांडतोय ते तुमच्या कथालेखनामध्ये ते येत आहे. पाणभोवरे नावाचा त्यांचा ललित लेखांचा संग्रह आहे, तिथं पण आपल्याला त्याचं प्रत्यंतर यायला लागतं. किंवा त्यांचा एक आता मला खंडकाव्य आठवे ना, पण त्यांच्या आईसोबत त्यांनी साधलेला जो संवाद आहे त्या संवादामध्ये सुद्धा हे सगळं ग्रामीणत्व यायला लागतं, ग्रामीण शब्द यायला लागतं. त्यामुळे एकोणीसशे साठ नंतर जे वेगवेगळे वाङ्मयीन प्रवाह तयार झाले दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, द स्त्रीवादी साहित्य, आदिवासी साहित्य, जनवादी साहित्य, विज्ञानवादी साहित्य, तर त्याच्यामध्ये ग्रामीण साहित्यामध्ये तुमचं योगदान फार महत्त्वाचं आहे. तुमचा अनुभव विश्व समृद्ध आहे आणि तुमचा मोठा गुरुबंधू या नात्यानं आणि या अभिवाचना कट्ट्यावरचा एक श्रोता या नात्यानं मी तुमच्याकडे आग्रहपूर्वक आग्रह धरेन की तुमचं लेखन तुम्ही थांबवू नका. तुम्ही तुमच्या व्यस्त जीवनातून उसंत काढा, वेळ काढा आणि लेखनाकडं फार गांभीर्यानं शरयूताई तुम्ही बघा. शरयूताई, तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you sir. मी तुमच्या सूचनांचा मनापासून विचार करेन.
Shriram दादा जे काही बोलले, शरयूताई पुढे ऐकून घ्या माझं.